गाईज, bolta kavla बघा. काका काका काकू जेवला का?
एकच शब्द बोलतो तो, काका शिवाय काय दुसरं नाही बोलत.
कधी bolta kavla को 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 आले आंबा बिंबा सोय पाणी. फेकायच्या अंगावर फेक. ऊ कुचुक, क्या बात आहे. नुसते आंब्यानं झोड घेतली आहे.
क्या बोलता है, सुल्ले पिएगा क्या बच्ची?
चल ना, गांजा तो पिला.
तुमने पीते ना.
ना, गांजा पिला ना मेरे को. क्या बात है, काय बॉडी आहे, एक नंबर ना. सलमान खान पण फेले, सलमान खान पण फेले. बोला जय बाबा की. ओय ओय, तुमच्या आईचा ट्रेन आली, ए ट्रेन आली रे, ओय ओय चो. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही सगळी पोरं चाललोय नेरळला. दिलीपच्या भावाचा लग्न आहे आज. तर आता वाजलं ते 12 आणि 6चा लग्न आहे. तर आता आम्ही सगळी पोरं चाललोय, बाकीचे पोरं मागून येणार आहेत. तर चला आता जाऊया मस्त. खूप दिवसानंतर आले ब्लॉगमध्ये. हा, आज वाटतं त्याला माहिती सोय पाणी आहे नेरळला फुल. मस्त ड्रेसिंग आहे का बाकी, लग्न जमलं वाटतंय. हा,
तो तिथं लग्नावाला तिथे.
तर चला गाई, मस्त आहे. आम्ही ड्रेसिंग बघू शकतो तुम्ही. हा, 50 करोडची ड्रेसिंग आहे आपली व्यवस्थित. तर चला काय, आता आम्ही चाललो ट्रेननी, कारण मला ट्रेननी जाऊ मस्त मजा करत करत, कारण पेट्रोलसाठी पैसे पण नाही म्हणून ट्रेननी चाललोय. तू कधी येशील?
हॉटेल.
हा नको जा, हॉटेलच थांबा जिंदगीभर. चला काही जाऊ पटापट. आम्ही आलोय तिकीट काढायला. आता तिकीट काढतोय आम्ही. हा, पैसे दिले का रे? पैसे दे ना. हा काका, हा त्या आयला मी 100 रुपये दिले.
काका विचार कोण दिले?
काका, तुम्हाला पैसे कोण दिले? मी नाही दिले. काका कोण दिले खरं सांगा. तुम्हाला 100 रुपये कोण दिले? यांनी काय मी नाही दिले?
मी दिले ना काका. आता मला आले, कोण दिले?
मी नाही दिले. काकालाच माहिती कोण दिले. चला आता तिकीट काढू आणि आता 12:41ची ट्रेन आहे आमची. मग ट्रेन पकडून डायरेक्ट आपण नेरळला जाऊ. तर काही माझे मित्र भेटला ते बारीकपणीचे, आम्ही सोबत गोट्या खेळायचो पहिले ना.
नाही.
का खेळायचो ना काय आपण?
नाही.
असं का आता
आता गद्दारी करते आता.
गद्दारी करते का?
गद्दारी कर, 500 रुपये खेळले भाऊ.
चड्डी दे ना मला, चड्डी दे ना.
नाही ना, नाही ना.
दे ना चड्डी दे नाही.
नाही ना, पाणी बॉटल घेऊन का?
<laughs> अरे अर्धी पडतो, चड्डी दे ना चड्डी.
पाणी बॉटल घे. पाणी बॉटल घेऊन का?
याचं नाव काय? मित्र आहे का तुझा?
आपला मित्र आहे.
जिगरी का बोलतो?
जुजूर आहे. चला का?
जिगरी आहे क्या? क्या बोलताय, क्या बोलता बच्ची आहे?
क्या बोलताय म्हणताय? थोडी
क्या बच्चे, क्या बोलताय?
क्या क्या बोलता है? सुल्ले पिएगा क्या बच्ची?
चल ना, गांजा तो पिला.
सामने पीते ना बच्ची.
गांजा पिला ना मेरे को.
ए ना बच्ची, गद्दारी मत करना.
दारू पिला दारू. काही आम्ही पोहोचलोय नेरळला, पोहोचू 5 मिनिटात. एक नंबर पोस्ट दिले. अशी त्या नीट पोस्ट अशी एकदम अशी अशी.
हा, असं का? असं का?
क्या बात आहे, क्या बात आहे, एक नंबर. आता अशी अशी अशी.
असं का? असं.
हा, क्या बात आहे, एक नंबर, एक नंबर. <laughs> कुठं चालले?
बस, आता सेलूला उतरतो.
ओके, जेवले तुम्ही?
नाही, आता जेवायला इकल्यानंतर जेवणार ना.
लय मोठा बाचका घेतलं मी.
नाही, काय हे इकल्यानंतर आपला म्हणजे कसं आहे.
पोट घर चालव काय, पोट चालव काय. मस्त मस्त. तर चला आता आम्ही पोहोचलोय नेरळला. आता नेरळला पोहोचू आता, मग तिथं आपल्या गाडी घ्यायला येईल, आपण गाडी बसू.
मग असं पण घ्या ना.
कसं कसं कसं, क्या बात आहे, काय बॉडी आहे, एक नंबर ना. सलमान खान पण फेले, सलमान खान पण फेले. बोला जय बाबा की.
ओम साईराम.
ओम साईराम. अंकल किती जा रहे हो? शेलू. दादू बरं आहे ना? जय बाबा की, बाबा की. एक नंबर, काय बॉडी आहे. चलो भाई, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. चला गाडी आता मी उतरलो आता इथं सगळे. तर आता आम्ही जाऊ.
ही चप्पल घे.
आता आम्हाला गाडी येते घ्यायला, मग गाडीत बसू, मग डायरेक्ट तिकडे जाऊ आपण, जिकडे जायचं तिकडे आपल्याला. BMW चाललं, BMW कुठं चालला ते?
हसतय.
चला BMW आले. गाईज bolta kavla बघा.
मामा.
काका काका गाईज बोल काका, गाईज bolta kavla बघा. काका काका काकू जेवला का?
काका. काका काका. एकच शब्द बोलतो तो, काका शिवाय काय दुसरं नाही बोलत.
कधी जेवला? चालला. गाईज आता आम्ही इथं रानामध्ये आलोय करवंदा खायला.
जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत आपलंच राहणार.
पिकले हा का? अरे ही शेत आहेत नाही जेवढी तू बघशील नाही, सगळी आपलीच येत ना रे. आपला कसा आपला मोठेपण नाही रे पहिल्यापासून. मी कसं, मी पहिल्याच मोठेपण नाही करत, मला माहिती आहे. अरे एवढे कपडे घातलं किती 1.5-2 लाखाचे असतील हे. पण मोठेपण बिलकुल नाही मला. अरे स्पोर्ट्स शूज घालतात, कसं आहे लग्नाला आलोय आपण, लग्नाला तुम्ही स्पोर्ट बुटा घातला ते. <laughs> क्या बात आहे, इसको बोलते ड्रेसिंग भाई. गाईज आता वाजला 4 ना, लग्न आहे 6-7चा. तर आता काय टाइमपास करतो, जंगला बिंगला फिरायचं, आपली सोय पाणी होणार थोड्या वेळात, त्याच्यानंतर आपला चालना बघा तुम्ही. <laughs> तर चला मित्र जाऊ आता तिकडे. कोणच्या घरात आलो काय माहीत. ए मारते, ए कोणच्या घरात जाऊ नका, मारतात ते.
हे कोंबडी चोर.
ए कोंबडी चोर. तर काही आता मस्ती जाऊ झोपू आम्ही, चोऱ्या मला करू नको हा. तर मस्त जरा आराम करू जरा 1 घंटा तरी, पोरं थकला ते पोरं आपली.
आता आम्ही आंबे तोडायला झाडावर चढतोय. अरे काय काय ताकद यार, काय वाहते. चला आंबे तोडायला. चढवला आकाशला. काहीच तुम्हाला आंबे दाखवू का मी? थांबा एक मिनिट. हा बघा आंब्याचा गुच्छा बघा,
चावी दे जरा, चावी दे ना, चावी.
हे बघा आंबे बघा, हे बघा कसे आंबे बघा, नुसते गुच्छे. हे बघा, हे गुच्छा बघा. आणि आकाश चढले वरती.
अरे याच्यात जे
ए आंबा आका हलू दा
इथं घे ना यार. हाताने फोडलं यार, काय करताय?
गाईज. आपला ए काय ब्रिजर, हा ब्रिजर मला घेऊ, कशाला घेऊ? ब्रिजर पितो आपण. आंबा आंबा. ए थांब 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 थांब, 2 मिनिट थांब. काही आकाश चढल्यावरती फेक आंबे, फेक आकाश, फेक. फेकायच्या अंगावर फेक. ऊ कुचुक, क्या बात आहे. नुसते आंब्यानं झोड घेतली. काही नेतो घरी नेऊ का? ए ले ना तोडू.
घरी घेऊन जा.
चायला काही आंब्याचे गुच्छ बघ किती, आंबे बघ किती आंबे बघा.
छोटेवाले नको काढू, मोठे.
ए ले ना काढू काय, बस झाले बस झाले बस झाले, वाया जाते नुसतेच. बस ना. काही तुम्हाला सिस्टम दाखवू का? आले आंबा बिंबा सोय पाणी. पण काही आम्ही दारू नाही पित. आमचे ब्रिजर आणि रेडबुल आहेत. तर तिकडून ते बघ, तिकडून पोरं येतात ना, ती त्यांची दारू आहे.
आणि खाली बॉक्स ठेवले.
आपले रेडबुल ब्रिजर रिओ बिओ आहेत. ओके तर चला.
आमच्यात कोण पिणार नाही, आमच्यात कोण पिणार नाही, सगळ्या सभ्य आहेत.
हो बरोबर बोललास, सभ्य सभ्य.
पाणी कुठे तुम्हाला?
बा आम्ही ओनली रेडबुल, आम्हाला हे नाही.
रेड बुल आणि ब्रिज.
तर मित्रांनो चला आता आमची तयारी वगैरे झाली. आता आम्ही चाललोय लग्नाला. मस्त की शेतातून चालले. आपली अख्खी पोरं मला
हो, आम्ही येतो, आम्ही चाललो लग्नाला.
आता चालू लग्न 7:30 लगेच 6 वाजला ते.
कार्यक्रम उरकवले, आता आम्ही लग्नाला चाललो.
हा ते कार्यक्रम म्हणजे फ्रेश वगैरे झालो आम्ही. तर चला आता जाऊ मस्त लग्नाला. थोडा थांबू, जेवण करू, वरातीला नाचू. आता अख्खा दिवस इकडे थांबायचे आम्हाला, अख्खा रात्र इथं घालवायची एवढं.
रात्रभर रात्रभर.
तर 6 वाजले, 12 या 2 वाजता घरी जाऊ आपण डायरेक्ट. तर चला डायरेक्ट लग्नाला जाऊ, मग तुम्हाला लग्नाला भेटू आपण. चला.
चला अंतरपाटचं कापड पकडायला या. हॅलो, कृपया मांडवामध्ये फटाके लावू नका.
वधूवरासाठी दोन हार घ्या.
गाई इको इको मी जागा नाही उरली. आता आता आम्ही वरात घेऊन चाललोय घरी.
ए या या साईडला.
पण हे बघा इथं एवढे चार पाच जण. अरे गोट्या, ए गोट्या, अरे जागा रे, ए गोट्या, अरे जागा रे ना. अरे ते अरे अजून बाहेर दोन जण आहे. ए जा त्या गाडीत जा. नाही ना, आमची इथं पोरं असू द्या. ए मांडी गोट्या, मांडी का. चला गाई, हे बघा इथं चार, इथं पाच सहा जण.
ए गोट्या झोप झोप झोप. ए गोट्या झोप. गणपती बाप्पा
मंगलमूर्ती. फुल नाचाचे, फुल नाचाचे.
गणपती चालले गावाला.
चला काय आता त्यांच्या गावात जाऊ, फुल नाचू, फुल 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 फुल.
अक्षय बोले को,
चांगले बोले को, अक्षय बोले कू.
अक्षय बोले को, अक्षय बोले को.
ए, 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 जावे.
ए गोट्या गाणे घे, गोट्या गाणे घे.
ए, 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 थांब. ए, ए, bolta kavla को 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 को. ए ए ए bolta kavla कू को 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 को. काय काय खा खा घशात काय टाकली तुझ्या? गाई चला, गाई चला. काका
ए गोट्या गाणे घेते.
काका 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 काका, ए काका, लाईट मस्त लावले माग.
काका कोबरा म्हणजे कोबरा. काका कोबरा म्हणजे कोबरा.
गाई चला जाऊ. दिलीपच्या भावाला अविनाश धुले, अविनाश धुले.
अविनाश धुलेचं नाव घे, चाल.
ए उद्या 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 घे घे.
तो धक्का नाही मारा.
हा धक्का माझा, धक्का माझा, धक्का नाही.
अरे
हा घे घे घे, बोल बोल. एक एक दोन तीन.
अरे धक्का नहीं मारने का, बुक्का नहीं मारने का, हल्दी में कर दी.
क्या बात है, एक नंबर. ए आलो आलो, क्या बात है.
हल्दी में कर दी. अरे अरे अविनाश के हल्दी.
ए, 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 Avinash का शादी है.
One side hero, one side hero, Avinash one side hero,
one side है ये. ए,
Avinash one side hero.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. काय सिंगर यार यो, तुमचा सगळ्यांना मार्केट घ्यायला वाटेल सिंगर.
ए गाडी दिसला गाडी.
अरे गाईज, आम्ही लय लय डेंजर, लय डेंजर जंगलात चाललोय.
या मांडीवर बस एवढ्या.
लय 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 डेंजर, लय डेंजर जंगल आहे, लय डेंजर जंगल आहे बाबा.
चालले वरातीला.
गाईज थांबा, हे शांत बसा, शांत बसा. तुम्ही अशी वरात बघितले का? आमची 1-2 वाजता वरात चालली डायरेक्ट आणि अख्खा डेंजर रस्ता एकदम. काका बोले थांबे, गाडी बंद.
ए, गाडी बंद आहे.
गाईज, गाईज, गाडी बंद. ए, गाडी, ए, मागं चालली, मागं चालली, ए, मागं चालली, ए, मागं चालली. ओ, वाव वाव वाव.
आकाश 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 काका बोले.
आकाश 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 आकाश. गाई चला आता, आता आम्ही सगळे उतरलोय गाडीमधून. आता आम्ही चाललो नाचा वरातीला. कू गाई थांबाय. गाई आमची नवीन बँजो पार्टी आम्ही खोललेली आहे. तुम्ही बघू शकता यांची थोबाडा बघा, ही बँजो पार्टी आहे. एक KKC banjo party.
KKC party, KKC party.
1 2 3
एक दोन तीन स्टार्ट.
1
माझी कोणाला पावली.
वाजवा.
डटक रटक. ए चुकले, ए चुकले चुकले, ए चुकले, ए चुकले चुकले चुकले, ए विसरले विसरले. 1 ए चुकले चुकले, ए चुकले चुकले.
गाईज, आता वाजला रात्रीचे 3 वाजला ते. आता आम्ही घरी चाललोय. ए झोपू दे रे, झोपू दे. आता आम्ही घरी चाललो 3 वाजता. आता पहिलीच ट्रेन आहे नेरळवरून. जाऊ, एवढी झोप आले ना, माग घासायचा बसले, झोपलो तर मग ट्रेन झोपू. आणि ब्लॉग इथे एंड करतो. जर ब्लॉग आवडला असेल, मारा उड्या मारा तो पाठी. चला चला. ए ट्रेन, ए ट्रेन आली, ट्रेन आली. ए ए ए ए ए, तुमच्या आईचा ट्रेन आली. ए ट्रेन आली रे. ए ए चोर, ट्रेन आली. शा आईला. हा तर काय, जर ब्लॉग आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोणी विसरू नका.
Okay, Bye.
bye bye.